साहेब नमस्कार.
नमस्ते.
आपला परिचय द्या ना.
माझं नाव हनुमंत पद्माकर जगदाळे, राहणार टनू, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
ओके. आता हा जो काही केळीचा प्लॉट बघतोय, मागच्या वेळी जो आपण व्हिडिओ काढला हा तोच प्लॉट आहे.
हां, तोच प्लॉट आहे. हां,
पण त्याच्यात आपण तो कट करून त्याचा खोडवा पकडलेला आहे थोडक्यात.
खोडवा पकडला गेला होता.
तर आता काय कंडिशन आहे सांगाल एकदा?
आता सध्याला एक दीड महिन्याच्या आसपास हार्वेस्टिंग होईल बघा.
ओके.
आणि सध्याची परिस्थिती अशी आहे की त्याची वादी म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट तर तो राहतो.
बरोबर.
तर ती एकदम चांगली आहे. म्हणजे मी आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी खोडवं वगैरे पाहिलेले आहे, पण अशी वादी आणि आपली ह्याची साईज ही एक समान आहे सगळी.
युनिफॉर्म साईज दिसते आता.
युनिफॉर्म. हां, हो, सगळे सगळे एकसारखे.
पलीकडचे पण आपण फण्या जर पाहिल्या, सर्व घड पाहिले तर ते एकदम व्यवस्थित आहे.
हां
आणि तुम्ही आता एक मला गोष्ट सांगितली की पूर्ण घडामध्ये किती फण्या होत्या आणि तुम्ही किती ठेवल्यात आता?
हां, जवळजवळ 15 ते 16 फण्या होत्या, पण आम्ही 9-10 9-10 फक्त फण्या ठेवलेल्या आहेत.
ठेवल्यात.
हां.
आणि म्हणजे जो खोडव्याचा प्लॉट असतो त्याच्यामध्ये ह्या गोष्टी इतक्या चांगल्या प्रकारे घडत नाहीत.
हम्म. नाहीत नाहीत होत, जेणेकरून हा प्लॉट लागण्यासारखा दिसतोय. म्हणजे काही शेतकरी तर विचारतात म्हणजे लागण आहे का काय म्हणून.
बरोबर.
हां.
आता आपण जर पाहिलं इथं तर हे पूर्वीचं झाड इथं होतं ते आपण काढून आता हा नवीन खोडवा आपण पकडलेला दिसतोय.
हम्म. हो, नवीन खोडवा पण पकडला. हां
आता तुम्ही हे पानांचा जो विषय सांगितला, हे पानं जे आपण बाजूला तुम्ही मुद्दाम काढलेले नाहीयेत ते, त्याचं काय कारण?
हां हां, ते थंडीसाठी जेणेकरून पानं असायला पाहिजेत, म्हणजे थंडीच्या दिवसात.
बरोबर.
आणि इतर दिवसात मात्र काढायला हरकत नाही, पण थंडीच्या दिवसात पानं ते असायला पाहिजे.
ओके.
हम्म.
आता ह्या ज्या काही सर्व गोष्टी आपल्याला दिसतात याच्यासाठी तुम्ही काय केलंय?
हां, ह्याच्यासाठी गोल्डफॉरसॉईल, त्याचं प्रत्येक ज्यावेळेस आपण खतं वगैरे देतो तर त्याच्यात साधारण 2-2 लिटर जरी आठवड्याला जर गेलं तरी त्याचा फायदा.
ओके. Okay. ओके.
आणि त्याच्यानंतर bhusampanna जे आहे तर ते खत वरून देतो.
ओके.
हां, आणि गोल्डफॉरसॉईल त्याचं 8 दिवसाला आपले जे रासायनिक वगैरे जे खतं येतं तर त्याच्यामध्ये 2-2 लिटर ते जर दिलं गेलं तर मुळीसाठी त्याचा भरपूर फायदा होऊन जातो.
ओके. Okay. जे काही bhusampanna आहे ते आता एकराच्या हिशोबाने किती जात आहे आपलं?
हम्म. मी काय करतो, एक साधारण 3 महिन्याच्या आसपास एक 10-12 10-12 बॅगा टाकून देतो मी.
ओके. ओके.
हम्म.
आणि आता हा जो प्लॉट आहे, पूर्वीचा प्लॉट कट केल्यानंतर हा किती दिवसाचा प्लॉट झाला अंदाजे आतापर्यंत?
मला वाटतं 7च महिन्यात परत हे होतो, तयार होतो परत दुसरा प्लॉट.
ओके. आणि आता हार्वेस्टिंगला याला किती दिवस आहेत?
साधारण 1 ते 1.5 महिना बघा, 1.5 महिना पुढे झाला.
1 ते 1.5 महिना बाकी आहे. ओके.
हम्म.
साहेब पण आपल्या बरोबर. तुम्हाला काय वाटतं हा प्लॉट पाहून?
ह्यांचा अनुभव तसा कुठल्याही पिकाबाबतीत, डाळिंब असेल, केळी असेल, शेती बाबतीत जर बघितलं तर आमच्या भागात एक नंबरचा शेतकरी म्हणून आम्ही ह्यांना गणतो.
बरोबर. बरोबर. आणि हा जो प्लॉट आपण बघतोय, तुम्ही पण आता खोडव्याचे प्लॉट पाहिले असतील आजूबाजूला, त्याबद्दल काय सांगाल?
हो हो. आणि हा प्लॉट एक नंबरचा.
ओके.
आता मागच्या 4 दिवसाखालीच आमची दोघांची चर्चा झाली, तर मी त्यांना म्हणलं मला येता जाताना हा प्लॉट असं वाटतं की खरंच हा खोडवा नाही.
ओके. नाही दिसतच बाहेरून पण येताना प्लॉट जर आपण पाहिला
हां.
हां,
तर खोडव्याचा प्लॉट वाटतच नाही.
वाटत
पानं पण जर आपण पाहिली तर पानं पण एकदम फ्रेश आहे. फक्त एवढीच गोष्ट आहे की हाईट मागच्या वर्षीपेक्षा थोडीशी आपल्याला जास्त जाणवते प्लॉटची.
हां, हां. नाही, हाईट जास्त झाली.
अनिकेत, आपण काय सांगाल? आता तुम्हीच काम करता सर्व इथे, तर काय सांगाल?
हो. हां. काय नाही, बरेचसे शेतकरी येतात, बघून जातात. आता 2-3 शेतकरी आले की त्यांनी पण मागितले आपण bhusampanna.
ओके.
हां, केळीसाठी जास्त करून आता मागतात.
ओके. आता जे काही काकडीची पण तुम्ही लागवड केली आहे नवीन, त्याच्यासाठी पण तुम्ही सर्व?
हो. हो. हां, त्याच्यासाठी एकरी आपण 10 बॅग वापरले.
ओके.
हां.
आणि आता मागच्या वर्षी जे काही आपलं हार्वेस्टिंग झालं त्याला रेट काय भेटला होता आपल्याला?
त्यावेळेस ₹29 रेट भेटला होता मला.
29 रुपयाचा रेट भेटला. आणि हार्वेस्टिंग किती टनाचं झालं होतं आपलं त्यावेळी?
हार्वेस्टिंग आपल्याला टोटल मला वाटते 1.5-1.75 एकरात मला वाटते 70-75 टनाच्या आसपासचं पूर्णपणे.
ओके. आणि तसं यील्ड किती जातं? म्हणजे दीड आपलं जेवढं क्षेत्र आहे तेवढ्या क्षेत्रात किती यील्ड इतर शेतकऱ्यांचं निघतं थोडक्यात, म्हणजे एकरी किती यील्ड निघतं?
साधारण कसं होतंय, आपला घड जो आहे तो 30-32 किलोच्या आसपासचा निघाला जातो.
बरोबर. त्यावेळी 30 ते 32 किलोचा.
30 ते 32 किलोच्या आसपास निघाला.
ओके.
आणि इतराचा 25च्या पुढे जात नाही.
हम्म.
आणि आता जो काय आपण हा घड बघतोय तर याच्याबद्दल काय सांगाल? हा हार्वेस्टिंगला येईपर्यंत किती किलोचा होऊ शकेल?
हा पण 30 किलोच्या आसपास अगदी नीट होऊ शकेल.
बरोबर. म्हणजे तुम्ही मगाशी आपलं बोलता बोलता चर्चा झाली की खोडव्याचा प्लॉट असेल तर व्यापारी रेट कमी देतो, त्याचं कारण हेच असतं की साईज होत नाही.
हम्म. हो हो. साईज होत नाही पण
पण आता इथं पाहिलं तर हा खोडव्याचा घडा आहे असं वाटतच नाही, त्याच्यामुळे यालाही पण रेट्स चांगले मिळतात.
वाटतच नाही असं. हम्म. रेट चांगला आहे.
आता सध्या काय रेट चालू आहेत?
आता सध्याला मला वाटतं खोडव्याला ₹25 आहे, 25-26 आणि लागणीसाठी 30-32 आहे.
ओके. ओके.
हम्म.
आता जे काही इतर शेतकरी आहेत त्यांना काय सल्ला द्याल आपण?
शेतकऱ्यांनी जेणेकरून बरं का, म्हणजे bhusampanna आणि सॉईल फॉर गोल्ड म्हणजे वापरायला पाहिजे. आणि मी तर त्यांना असं पण सांगतो बरं का, की तुम्ही ज्यादा एकदम खत न्यायचं ना, ती का अगदी थोड्याफार बॅगा घेऊन जावा, त्याचा रिझल्ट बघा, ते थोड्यासाठीच वापरा आणि ते वापरल्यानंतर मग त्याचा रिझल्ट कसा येतोय ते सांगा.
बरोबर. बरोबर. ते बघून मग नंतर परत, म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही हेच सांगितलं होतं.
हो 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 हो.
ओके.
आता माझ्याकडे मला वाटते जवळजवळ बऱ्याच शेतकऱ्यांनी, म्हणजे ज्या शेतकऱ्याला लसूण लावायचा आहे, म्हणजे लसणाचं एक चांगलं हित झालेलं आहे की तो लावल्यानंतर त्याला जर बॅग टाकली गेली तर बाकीच्या शेतकऱ्याचा बघितल्यानंतर आणि हा लसूण बघितल्यानंतर म्हणजे त्याला कुणीही विचारलं जातं ह्याला काय केलंय.
काय केलंय?
हा, वेगळा पडतोय.
म्हणजे वेगळा पडतो तो लसूण.
हा.
आणि लसणाच्या किपिंग क्वालिटीमध्ये पण नक्कीच फरक पडतो.
भरपूर भरपूर फरक पडतो.
आता लसूण जे काही लावत असेल सर्व घरगुती खाण्यासाठीच लावत असतील सर्वजण, हा जो काही लसूण लावत असतील.
हो हो हो. तर तो प्रत्येक शेतकरी तो बॅग घेऊन जातोय.
ओके.
हम्म.
<chuckles>
आणि ह्यांच्या सांगण्याची जी पद्धत आहे ती स्वार्थापोटी अजिबात नाही.
बरोबर. <clears throat> नाही, ते तर आहेच आहे. शेवटी काय,
ह्यांच्याकडे विक्रीसाठी खत आहे, दुकानदार कोणीच सांगणार नाही माझं 5 पोती न्या, फरक घ्या आणि नंतर न्या, असं कोणी सांगणार नाही.
बरोबर. अगदी बरोबर आहे.
आणि जरी मला 20 पोती लागणार असेल तरी ही सांगतात की एका वेळेला तुम्ही 20 पोती टाकू नका, 4 वेळेला 20 पोती टाका.
हा, थोड्या थोड्या टप्प्यात घेऊन जाऊन मग टाका.
हा
शेवटी अनुभव घेतल्याशिवाय
अनुभव आहे ना.
अनुभव. हा
त्या गोष्टी करणं पण चुकीचं आहे. शेवटी एक बॅग वापरणं आणि 10 बॅग वापरणं याच्यात फरक आहे.
हम्म.
त्या एका बॅगवरनं 10 बॅग वापरल्या जाणं हा नंतरचा विषय आहे.
हा.
हा हा.
आणि जेवढं ह्यांच्या म्हणण्याचा उद्देश एकच की तुम्ही 10 बॅगा जर टाकल्या आणि त्या झाडांची जर म्हणलं भूकच 5 गोण्याची असेल, बॅगाची असेल, तर तुम्ही 10 बॅगा विनाकारण टाकून वेस्ट जाते.
बरोबर.
तर दुसऱ्या भुकेच्या टायमाला तुम्ही 2 महिन्यांनी टाकायची ते 1.5 महिन्यांनी टाका,
बरोबर.
म्हणजे त्याला पुन्हा नवीन जॉब मिळेल.
टप्प्याटप्प्यात द्या. टप्प्याटप्प्यात द्या, म्हणजे झाडालाही पण ते चांगल्या प्रकारे लागू पडेल.
हा,
हो
लागू पडेल.
Okay sir.
उगं भूक लागली म्हणून 4 भाकरी एकाच वेळेला देणं बरोबर नाही, 2 भाकरीची भूक आहे 2च द्या, असं त्यांचा म्हणण्याचा एक सांगण्याचा अर्थ असतोय.
बरोबर.
पण ते आमच्यासारख्याला काय वाटतं, आणि ह्यातला विषय असा आहे अजून दुसरा की आम्हाला वाटतं कुठं 2 बरे टाकायचं, आम्ही एकदाच टाकून बसतो आणि त्याचा आमचं काय होतं फरक पडत नाही, तो तेवढ्या पुरता दिसतो, पण ह्यांनी वरवर टाकल्याचा फरक ह्यांना पडतो. ह्यांची कष्ट करण्याची जी एक मानसिकता आहे ती मानसिकता इतरांकडे नाही.
ओके.
ही होयाचं कारण जे आहे का, ही दिसायचं जे कारण आहे का, त्याच्या पाठीमागं खताचं नियोजन आणि कष्ट करण्याची मानसिकता ही सगळ्यात महत्वाची गोष्ट त्यांच्याकडे आहे.
अगदी बरोबर.
आम्ही त्यांच्या संघ जरी असलो तरी तेवढी मानसिकता आमच्याकडे नाही, त्यामुळे आम्ही मायनसमध्ये येतो.
शेवटी काय असतं, शेती करताना आपलं पूर्ण लक्ष शेताकडे असेल तर नक्कीच हे रिझल्ट जे दिसतात ते त्याचंच
हा.
हो हो हो.
प्रतीक आहे. ओके सर, धन्यवाद.
Thank you.